नमस्कार, News Danka मध्ये मी Mahesh Vichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा 22 जुलै हा वाढदिवस. या वाढदिवसाच्या निमित्ताने News Danka च्या वतीने आम्ही त्यांना शुभेच्छा देतो आणि त्यांचं अभिनंदन सुद्धा करतो. आणि या निमित्ताने अनेक स्तरातून त्यांना शुभेच्छा येत आहेत, त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होतोय, शाबासकीची थाप मिळते. वेगवेगळ्या स्तरातले, वेगवेगळ्या पक्षातले लोक त्यांचं अभिनंदन करतायत किंवा शुभेच्छा देत आहेत. यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस Sharad Pawar या पक्षाचे प्रमुख अर्थातच Sharad Pawar यांनी दिलेल्या शुभेच्छा ज्या आहेत त्या जास्त महत्त्वाच्या आहेत. या संदर्भामध्ये म्हणजे फडणवीसांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने त्यांचे एक सहकारी आणि त्यांचे विश्वासू असे girishmahajan यांनी एक पुस्तक तयार केलेलं आहे आणि त्याच्यामध्ये शरद पवारांनी फडणवीसांच्या एकूण कारकिर्दीचा एक आढावा घेतला आहे किंवा त्याचं विश्लेषण केले, त्याची एक प्रकारे आपण म्हणू मीमांसा केलेली आहे. आणि त्यातून आपल्याला दिसून येतं की भलेही Sharad Pawar हे त्यांचे वैचारिक विरोधक असतील, राजकारणातले विरोधक असतील आणि अत्यंत कट्टर असे विरोधक असतील, शिवाय शरद पवारांची कारकीर्द महाराष्ट्रातली पाहिल्यानंतर अगदी तोडीस तोड असा नेता जो आहे तो म्हणजे Sharad Pawar आहे हे त्या ठिकाणी पाहायला मिळतं. भलेही दोघांच्या वयामध्ये बरंच अंतर असलं तरी, कारण स्वतः Sharad Pawar आपल्या लिखाणामध्ये ते मान्य करतात की दोन वेगवेगळे विचार प्रवाह जर समांतर धावत असतील, समांतर जात असतील, तर त्यांचा एकमेकाशी संवाद होण्यासाठी तो स्पीड किंवा ती गती, तो एक वेग कायम असावा लागतो, तरच तो संवाद साधता येऊ शकतो. आणि तशी गती फडणवीसांनी प्राप्त केलेली आहे. जी गती मी आत्तापर्यंत माझ्या या वयापर्यंत सुद्धा मी राखलेली आहे, कायम राखलेली आहे, तीच गती फडणवीसांनी सुद्धा प्राप्त केली आहे. हे त्यांचं कौशल्य आहे, हे Sharad Pawar सांगतात. आता खरं तर वाढदिवसाच्या निमित्ताने किंवा एखाद्या व्यक्तीचं काहीतरी एखाद्याला पुरस्कार मिळाला, त्याचं त्याने काहीतरी वेगळं कर्तृत्व गाजवलं, तर त्याचं कौतुक करणारे अनेक जण असतात. तोंड देखलं अनेक जण कौतुक करतात, वरवरचं कौतुक सुद्धा असू शकतं ते. पण शरद पवारांच्या या सगळ्या विश्लेषणामध्ये आपल्याला पाहायला मिळतं कशा पद्धतीने फडणवीसांचं कर्तृत्व किंवा फडणवीसांचं एकूण आत्तापर्यंतची कारकीर्द ते सांगतात आणि ते आपल्याला पटतंच आणि ते आपल्याला माहिती आहे किंवा अनेकांना ते माहिती आहे, भाजपातल्या लोकांनाही ते माहिती आहे. पण जेव्हा विरोधी पक्षातला नेता हे सांगतो, विरोधी पक्षातला नेता जेव्हा हे विशद करतो, तेव्हा त्यातून लक्षात येतं की ही व्यक्ती जी आहे ती सुद्धा त्याच पद्धतीने निरीक्षण करते, ती व्यक्ती सुद्धा त्याच पद्धतीने फडणवीसांची क्षमता किंवा त्यांची ताकद जी आहे, त्यांच्यात असलेली जी वैशिष्ट्ये आहेत त्याची त्यांनाही जाण आहे.
ते त्याच्यामध्ये सांगतात की साधारणपणे एखादी व्यक्ती शिडशिडीत असेल तर ती कार्यतत्पर असते, धावपळ करते, कामाचा उरक झपाटा त्याचा मोठा असतो असं म्हटलं जातं किंवा अशी अपेक्षा असते. पण स्थूल व्यक्ती जी असते त्याच्याकडून तशी अपेक्षा बाळगली जात नाही. मात्र इथे फडणवीसांच्या बाबतीत असो किंवा अगदी माझ्या बाबतीत सुद्धा असं Sharad Pawar म्हणतात की आमचं शरीर स्थूल आहे, स्थूलपणा आहे आमच्या शरीरामध्ये, पण तरी मी ज्या पद्धतीने मुख्यमंत्री झालो पहिल्यांदा त्यावेळेला जो कामाचा झपाटा होता, जो एक वेग होता, जी गती होती तीच फडणवीसांकडे आहे आणि शरीरामध्ये सुद्धा तेच साम्य दिसून येतं. स्थूलपणा त्यांच्याकडे पण आहे, पण कामाचा झपाटा, कामाचा उरक हा प्रचंड आहे. मग अशा वेळेला मनात प्रश्न येतो, Sharad Pawar म्हणतात की एवढं कष्ट करून सुद्धा हे फडणवीस थकत कसे नाहीत, एवढे सगळे कष्ट करतायत, म्हणजे वेगवेगळ्या त्या पत्रकार परिषदांमध्ये जातात, वेगवेगळ्या कार्यक्रमांना जातात, तरी देखील आपण सुद्धा पाहतो की फडणवीस कधी थकलेले आहेत, अधिवेशनादरम्यान बसलेत आणि कुठे जांभया देत आहेत किंवा झोपलेले आहेत, जे अनेक आमदारांच्या बाबतीत आपल्याला पाहायला सुद्धा मिळतं. तसं Sharad Pawar म्हणतात की हे फडणवीसांच्या बाबतीत कुठेही पाहायला मिळत नाही. ही व्यक्ती कायम ताजीतवानी असते, कायम कामामध्ये गर्क असते आणि तरी ती थकत कशी नाही असा सवाल ते उपस्थित करतात. ही जी काही टिप्पणी त्यांनी केलेली आहे, हा जो गौरव केलेला आहे तो काही उथळ नाहीये, वरवरचा नाही किंवा वाढदिवसापुरता केलेला असं नाही. त्यांनी इतके वर्ष हे निरीक्षण केलेलं आहे. बुद्धिचातुर्य किंवा त्यांचा जो हजरजबाबीपणा आहे फडणवीसांचा, त्यामुळे ते वकील आहेत आणि त्यामुळे त्यांच्याकडे हे गुण आहेत. बुद्धिचातुर्य आहे, हजरजबाबीपणा आहे, कोणत्या वेळेला किती बोलावं, काय बोलावं, कोणते शब्द वापरावेत याचं त्यांना भान आहे. ते भान गमावून कसंही बोलत सुटत नाहीत, कुठेही कोणाच्याही कात्रीत सापडत नाहीत. हे त्यांचं वैशिष्ट्य आहे. हेच Sharad Pawar सांगतात की अशा पद्धतीने व्यक्ती काम करते, त्यांच्याकडे हजरजबाबीपणा आहे, ते आपल्याला अनेक मुलाखतीतून पाहायला मिळतं. जे आता आपण संजय राऊत आणि उद्धव ठाकरेंची मुलाखत पाहिली, ती एक ठरलेली मुलाखत आहे, अशा पद्धतीने ती मुलाखत होताना आपण पाहतो. पण फडणवीसांना जेव्हा अनेक अनेक चॅनलवर बोलवलं जातं, कार्यक्रमांमध्ये बोलवलं जातं, त्यावेळेला तिथे कशा पद्धतीने बोलावं, किती बोलावं, प्रश्न कोणताही असला तर त्याचं उत्तर कसं द्यावं, मुलाखतकारालाच कसं अडचणीत आणावं, हे आपण अनेक वेळेला फडणवीसांकडून पाहतो. आणि क्षमता त्यांची, हे जे काय त्यांचे गुण आहेत वेगळे, हे Sharad Pawar सांगतात.
आणि त्यातून ते सांगतात की माझ्या वयाचे होईपर्यंत, म्हणजे आज Sharad Pawar 80च्या पलीकडे गेलेले आहेत, माझ्या वयाचे होईपर्यंत फडणवीसांनी गती कायम राखावी अशा शुभेच्छा ते देतात. म्हणजे याचा अर्थ त्यांना माहिती आहे की या व्यक्तीचा आज जो काही झपाटा आहे, उरक आहे कामाचा, ती व्यक्ती माझ्या वयाचे होईपर्यंत पण ही गती राखू शकते, तेवढी ताकद क्षमता त्याच्या व्यक्तीमध्ये आहे. सत्तेत नसताना सुद्धा ही व्यक्ती छाप पाडू शकते अशी ही व्यक्ती आहे असं ते सांगतात. आणि ते आपण ते काय शरद पवारांनी सांगितले किंवा ते खोटं बोलतायत किंवा केवळ काहीतरी प्रशंसा करायची म्हणून बोलतायत अशातला भाग नाही. आपण पाहिलेलं आहे जेव्हा महाविकास आघाडीचं सरकार आलं, विरोधी पक्षनेते फडणवीस होते, त्यांनी कशा पद्धतीने सरकारला सळो की पळो करून सोडलं हे आपण पाहिलेलं आहे. त्या सत्ता नसतानाही ती व्यक्ती कशी काम करते याविषयी कौतुक करतात Sharad Pawar. तर शरद पवारांचं हे जे काही विधान आहे, जे काही त्यांनी विश्लेषण केलंय हे यासाठी महत्वाचं आहे. आणि ते करत असताना अर्थात ते हे विश्लेषण का करू शकतात की महाराष्ट्रामध्ये असं आज कोणतं व्यक्तिमत्व दिसत नाही राजकारणामध्ये की जे फडणवीसांच्या तोडीचं आहे किंवा फडणवीसांना बाजूला ठेवावं आणि अमुक एखाद्या व्यक्तीला तिथे बसवावं की ती व्यक्ती सुद्धा तेवढ्याच चांगल्या पद्धतीने काम करू शकेल, तेवढ्याच चांगल्या पद्धतीने हजरजबाबी असेल, प्रसंगावधान त्याच्याकडे असेल, बोलण्यात ती मातब्बर असेल, अशी कोणती व्यक्ती दिसणार नाही. आज स्वतः शरद पवारांच्या पक्षात स्वतः Sharad Pawar असले तरी ते आज वयाने ज्येष्ठ आहेत. आता त्यांचं मुख्यमंत्री होण्याचं किंवा असं काही स्वप्न नाही, त्यांचा आता उतरता काळ सुरू झालेला आहे. पण त्यांच्या पक्षामध्ये अशी कोणती व्यक्ती नाही की जी फडणवीसांच्या तोडीची अशी व्यक्ती आहे. उद्धव ठाकरेंच्या पक्षामध्ये अशी व्यक्ती नाहीये, काँग्रेसमध्ये अशी व्यक्ती नाहीये. त्यामुळेच वयाचा आता 55 वर्ष झाली, 56वा त्यांचा वाढदिवस आहे फडणवीसांचा. या वयात त्यांनी ही जी काही कारकीर्द केली, हा झपाटा, हा जो वेग प्राप्त केलेला आहे विकासाच्या बाबत असेल महाराष्ट्राच्या, त्यामुळे अनेक जण स्तंभित होतात. पण त्याच्यामधले अनेक जण ते बोलू शकत नाहीत, बोलण्याची इच्छा नसते, कारण त्यांच्या दृष्टीने फडणवीस हे त्यांचे विरोधक आहेत. काही जणांसाठी ते शत्रूही असू शकतील. पण Sharad Pawar मात्र त्यांच्याकडे राजकारणाच्या दृष्टिकोनातून बघतानाच त्यांची वैशिष्ट्ये सांगतात आणि त्यावरनं ते लक्षात येतं. आणि ज्या वेळेला 2019ला महाविकास आघाडीचं सरकार स्थापन झालं, अजूनही लोक म्हणतात की उद्धव ठाकरे जे आहे ते मुख्यमंत्री झाले, त्यांनी कसं चांगलं सरकार चालवलं वगैरे वगैरे हे सगळं त्या सरकारबद्दल बोललं जातं. प्रत्यक्षात हे सरकार स्थापन का झालं? सरकार स्थापन झालं ते काही उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री करण्यासाठी नव्हे. उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री व्हायचं होतं, ही त्यांची महत्वाकांक्षा होती. त्याचा उपयोग शरद पवारांनी केला. तो कशासाठी केला? तर फडणवीसांना सत्तेपासून दूर ठेवण्यासाठी. आणि त्यांनी या आधीच्या मुलाखतीत सांगितलेलं आहे, तुम्हाला आठवत असेल ती मुलाखत संजय राऊत यांनी घेतलेली, एक शरद बाकी गारद. त्यात शरद पवारांनी सांगितलं होतं की त्यांना सत्तेपासून दूर ठेवण्यासाठीच आम्ही हे केलं. का गरज वाटली त्यांना फडणवीसांना सत्तेपासून दूर ठेवण्याची? कारण फडणवीस जर मुख्यमंत्री पुन्हा झाले असते, 2014 नंतर पुन्हा त्यांना संधी होती, लोकांनी कौल दिलेला होता, पण ते झाले असते तर काँग्रेस राष्ट्रवादीचं राजकारण आजपर्यंत टिकलंही नसतं. 2024 मध्ये त्याच पराभूत झाले मान्य आहे, पण ते तेव्हाच संपून गेलं असतं किंवा तेव्हाच त्याला मोठी खीळ बसली असती. हे शरद पवारांनी ओळखलं, एवढे ते द्रष्टे नेते आहेत. त्यामुळे फडणवीसांना रोखलं तरच आपण तग धरू शकतो हे त्यांनी ओळखलं. तेच त्यांच्या या सगळ्या विश्लेषणात दिसून येतं. ही व्यक्ती जी आहे त्याच्यामध्ये क्षमता आहे, त्याच्यामध्ये ताकद आहे, त्यामुळे ही व्यक्ती जी आहे तिला रोखलं पाहिजे म्हणून. आणि तिथे उद्धव ठाकरेंमध्ये महत्वाकांक्षा आहे तर त्यांना मुख्यमंत्री करूया, पण सरकार आपण स्थापन करू जेणेकरून फडणवीसांना रोखता येईल. आणि ते त्यांनी करून दाखवलं. पण नंतरही फडणवीस काय थांबलेले नाहीत, या त्यामुळे खचून गेले, निराश झाले, मागे पडले. त्यांनी आपलं राजकारण सुरू ठेवलं. उद्धव ठाकरेंचं सरकार पडलं आणि ते सरकार पडल्यानंतर पुन्हा एकदा सरकार स्थापन झालं, पण त्यावेळेला एकनाथ शिंदेंना मुख्यमंत्री करून त्यांनी एक प्रकारे उद्धव ठाकरेंना प्रत्युत्तर दिलं. त्यावेळेला स्वतः उपमुख्यमंत्री राहिले ते. पुन्हा एकदा आता 2024ला निवडणुका जिंकून मुख्यमंत्री झालेत. आता यावेळेला 132 जागा जिंकून आणल्या त्यांनी स्वतःच्या पक्षाच्या. शिवाय आपल्यासोबतचे एकनाथ शिंदेंची शिवसेना, अजित पवार यांच्या पक्षांनाही दणदणीत यश मिळालं. मी हे सगळं Sharad Pawar पाहतायत आणि त्यामुळे त्यांना माहिती आहे की फडणवीसांमध्ये क्षमता आहे. त्यांची कन्या अर्थात खासदार सुप्रिया सुळे म्हणाल्या होत्या, आपल्याला माहिती असेल, अकेला देवेंद्र क्या करेगा. हे देवेंद्र फडणवीसांनी वारंवार दाखवून दिलं की एकटा देवेंद्र फडणवीस काय करू शकतो. पण शरद पवारांनी हे आता सांगितलेलं आहे की अकेला देवेंद्र क्या कर सकता है किंवा अकेला देवेंद्र ही काफी है, पुरेसा आहे. तो एकटा एकटा माणूस जो आहे तो महाराष्ट्रातलं राजकारण ढवळून काढू शकतो, बदलू शकतो चित्र, त्याच्यामध्ये ती क्षमता आहे. हे स्वतः शरद पवारांना वाटतंय.
तर पुन्हा एकदा याच्यातून दिसून येतं की पुन्हा एकदा तेच आपण मुलाखतीचं जर मथळा तो पाहायचा आला तर एक शरद बाकी गारद, त्या शरद पवारांच्या एका या विश्लेषणातून सगळ्यांना त्यांनी गारद केले. फडणवीस हे सक्षम असं नेतृत्व आहे महाराष्ट्रामधलं आणि ते अनेक वर्ष चालणार आहे, याच गतीने चालणार आहे, त्यांच्यामध्ये अनेक गुण आहेत हे ते सांगतायत. त्यामुळे बाकीच्यांकडून ज्या पद्धतीने टीका होते, उद्धव ठाकरेंकडून अत्यंत शेलक्या भाषेत टीका होते, ती टीका करताना या शरद पवारांनी हे जे काही विश्लेषण केले ते सगळ्यांनी पाहायला पाहिजे, तर त्यातून काहीतरी लक्षात येऊ शकेल. तुम्हाला या संदर्भात काय वाटतंय जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.